आजपासून एक अंदाज देणार आहे, कारण की ना शेतकऱ्याला म्हणा आणखी दोन तारखेपर्यंत, तीन तारखेच्या आत कांदे झाकून ठेवायची तयारी ठेवा म्हणा.
दिवस आहे
हो, आणि परवा पण दुपारपर्यंतच देतो समजा.
तीनला दुपारपर्यंत.
हा, कारण की ना तीन तारखेपासून ते सात सात तारखेपर्यंत उत्तर महाराष्ट्रात तर खूपच, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, मुंबई, इगतपुरी, समजा कोकणात संगमनेर तुमचं, इकडे गंगापूर, गंगापूर, कन्नड, सिल्लोड, जळगाव जिल्हा, त्याच्यानंतर समजा संभाजीनगर, नगर जिल्हा, तुमचं नेमकं पुणतांबा,
बर,
शिर्डी, कोपरगाव, राहुरी, पुणे ह्या पट्ट्यामध्ये जरा जास्त पाऊस येणार आहे तीन ते सात.
ठीक आहे. आज तर काही वाटत नाही आका, म्हणजे एकदम कडक ऊन आहे.
हां, आज आणि उद्याचे दिवस ऊन राहील आणि वारं सुटेल बघा आज, म्हणजे एक कल्पना म्हणून सांगतो, नुसतं वारं येईल आज.
आजपासून वारा चालू होईल का?
हो, आज आज आणि उद्या दिवस वारं चालेल.
आणि तीनला संध्याकाळी पाऊस का मग?
हो, तीन ते मग सात.
कसा असेल बरं पाऊस थोडाफार?
नाही नाही, चांगला वाटेल की पावसाळा सुरू झाला का काय असं वाटेल, कारण की मुंबई मुंबईला सुद्धा पाऊस सुरू होणार आहे.
आणि आमच्याकडे पण होईल?
हो, मुंबईला सुरू होणार आहे, मग वाटेल की की आता पावसाळा सुरू झाला असं इतकं म्हणजे वातावरण तयार होईल.
कशामुळं सर हे असं वातावरण एकदम?
टेम्परेचर वाढलं ना.
हो, नाही मग या
टेम्परेचर कसं असतं, टेम्परेचर समजा हायेस्ट झालं की लगेच तिथं निसर्ग येते त्याला दाबण्यासाठी.
आणि मग पुढे पावसाळ्यात कसं व्हायचं?
पावसाळा यावर्षी खूप पाऊस आहे.
नाही मग आता मे महिन्यात झाल्यावर जूनमध्ये येईल का पाऊस पण?
मे महिन्यात जरी झाला तरी पुढच्या वर्षी यावर्षी होणार, दोन हजार पंचवीसला चांगलाच होणार. यावर्षी पूर्वेकडून मान्सून येणार आहे शॉर्टकट.
साधारणतः जूनच्या पहिल्या आठवड्यात?
नाही, काय होईल पंधरा सोळाच्या दरम्यान येईल, त्याच्यावर कापसाच्या लागवडी होतील.
बर बर बर.
काही ठिकाणी येईल सहा सातच्या दरम्यान बी येईल, तिथं होईल, पण मग पेरण्या मात्र शेवटच्या आठवड्यात होईल जूनच्या.
हं. आणि हा परवाचा जो तुम्ही तीन तारखेपासून सात मेचा जो पाऊस आहे हा सर्वदूर म्हणजे होईलच का पण?
ह्या हे तुम्हाला जितकी गावं सांगितलं तितक्या तर जास्तच आहे समजा उत्तर महाराष्ट्र तुमचा.
आणि काही गारा वगैरे?
त्या तिकडं नंदुरबार धुळ्याकडे होतील, तिकडं
आमच्याकडे पाऊस येईल.
पाऊसच येईल तुमच्याकडे.
वादळ असेल वादळ?
हो, वारं पाऊस आणि वीज आहे जास्ती.
चालेल, मग आपल्या सूचनेप्रमाणे संदेश देतो सर्व शेतकरी ग्रुपला.
हो ना, कारण की नेमकं कांदा काढणी चालू आहे आणि मका सुद्धा चालू आहे, बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले.
हो, कांद्याचे खूप कामं पेंडिंग आहे आमच्याकडे अजून. हो, नाही, आहेत आहेत आहेत. चालेल, मी देतो निरोप सर्व.